नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चिकन मेथी. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. मेथी चिकन बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम चिकन घेणार आहोत. चिकन मी इथे पाव किलो घेतलेला आहे, तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो आपण घेणार आहोत इथे. आता सर्वप्रथम आपण चिकन मॅग्नेट करणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे दही घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण इथे थोडेसे चिली फ्लेक्स घालणार आहोत. तुम्ही तिखट मसाला वापरला तरी सुद्धा चालणार आहे. हे आता आपण ऑरिगॅनो वापरणार आहोत. आणि आता आपण हे चिकन छान असं मिक्स करून मॅग्नेट होण्यासाठी एक दहा मिनिटं आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपले दहा मिनिटं झालेले आहेत. आपले चिकन असं छान असं मॅग्नेट झालेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. आता मी इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता तेजपत्ता घालणार आहोत, एक दालचिनी घालणार आहोत, जिरे एक चमचा. इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत बारीक, ते आपण घालणार आहोत. आपला कांदा छान परतून घ्यायचा आहे. आपला कांदा छान परतून झाला की आता आपण याच्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. ती सुद्धा याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. तीन मीडियम साईजचे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्या टोमॅटोला छान ऑइल सुटायला लागलंय. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. इथे मी लाल काश्मीरी मिर्च वापरतीये, ते आपण दोन चमचे वापरणार आहोत.
हळद अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, चिकन मसाला आपण वापरणार आहोत इथे. इथे मी पाचवाला एक पॅकेट घेतलेलं आहे आणि हे मसाले आता आपण छान मिक्स करून घेणार आहोत. आपले मसाले छान मिक्स करून झाले की आता आपण याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेणार आहोत. हे सुद्धा आपण छान मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. इथे मी अर्धा ग्लास पाणी ॲड केले आणि आता आपण याच्यामध्ये आपली मेथी ॲड करणार आहोत. मेथी मी इथे एक जुडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आपण कट करून याच्यामध्ये घालून घेणार आहोत. इथे मेथी तुम्ही मिक्सरला बारीक वाटून सुद्धा टाकली तरी छान होते भाजी, तुम्हाला आवडेल तशी तुम्ही टाका. आपली भाजी थोडीशी नरमली आहे, आता आपण हे व्यवस्थित उलटं सुलटं करून मिक्स करणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घालून झालं की आता आपण हे मिक्स करून लो फ्लेमवरती एक वीस मिनिटं आपण हे चिकन शिजू देणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपलं चिकन मेथी असं छान शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपली चिकन मेथी अशी शिजून मस्त अशी तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झाली आहे भाजी. तुम्ही ही नक्की ट्राय करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.